महाराष्ट्रातील नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीच्या निकालांनी राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवून आणली आहे. भाजपची एकाहाती सरशी आणि महायुतीचं वर्चस्व. राज्यातील नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने आपले निर्विवाद वर्चस्व सिद्ध केले आहे. एकूण निकालात अठ्ठेचाळीस टक्के नगरसेवक हे एकट्या भाजपचे निवडून आल्याने भाजप हा पुन्हा एकदा राज्यातील क्रमांक एकचा पक्ष ठरला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीने म्हणजेच भाजप, शिंदेसेना आणि अजित पवार गट एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चौदापेक्षा जास्त जागा जिंकत द्विशतक साजरे केले आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या विजयाचे श्रेय सकारात्मक प्रचाराला आणि विकास कामांना दिले असून त्यांनी कोणत्याही नेत्यावर वैयक्तिक टीका न करता केवळ विकासाच्या मुद्द्यावर मते मागितल्याचे सांगितले. पक्षांनुसार ताकद आणि मविआची पीछेहाट. महायुतीमध्ये भाजप एकशे वीस, एकनाथ शिंदे यांची शिवसेना सत्तावन्न तर अजित पवार यांची राष्ट्रवादी सदतीस जागांवर विजयी झाली आहे. याउलट महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला असून त्यांना केवळ पन्नास जागांवर समाधान मानावे लागले आहे. मविआमध्ये काँग्रेस एकतीस जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी ठाकरेंची शिवसेना नऊ जागांसह आणि शरद पवारांची राष्ट्रवादी दहा जागांनाही अनेक बालेकिल्ल्यांमध्ये खातेही उघडता आले नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या यशाबद्दल ट्विट करून कार्यकर्त्यांचे अभिनंदन केले आणि जनतेचे आभार मानले. मुनगंटीवारांची नाराजी आणि अंतर्गत कलह. विजयाचा जल्लोष सुरू असतानाच चंद्रपूरमधील निकालाने भाजपमधील अंतर्गत नाराजी समोर आणली आहे. चंद्रपूरमधील पराभवानंतर ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी पक्षाला घरचा आहेर दिला. बाहेरील व्यक्तींना म्हणजेच आयात उमेदवारांना पक्षात प्रवेश देऊन संधी दिल्याने हा निकाल लागल्याचे त्यांनी स्पष्टपणे म्हटले. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की जर कुठे ताकद कमी पडली असेल तर आगामी महापालिका निवडणुकीत ती कसर भरून काढू. दरम्यान विजय वडेट्टीवार यांनी विदर्भात भाजपची पीछेहाट झाल्याचा दावा करत चंद्रपुरातील विजयाचा जल्लोष केला. अमरावतीच्या अंजनगाव सुर्जीमध्ये निकालावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. येथे काँग्रेसच्या उमेदवाराने नगराध्यक्ष पदासाठी फेर मतमोजणीची मागणी केली होती, परंतु निवडणूक अधिकाऱ्यांनी ती नाकारल्याने काँग्रेसने आता या निर्णयाला न्यायालयात आव्हान देण्याचे ठरवले आहे. नाशिक जिल्ह्यात मात्र महायुतीने विरोधकांचा सुपडा साफ केला असून येवला, नांदगाव आणि सिन्नरमध्ये महायुतीचेच नगराध्यक्ष निवडून आले आहेत. आमदार संतोष बांगर यांच्या भावाचा विजय, कळमनुरी नगरपरिषद निवडणुकीत जल्लोष. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी नगरपरिषद निवडणुकीत आमदार संतोष बांगर यांचे भाऊ श्रीराम बांगर यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. या निकालामुळे बांगर कुटुंबाची स्थानिक राजकारणातील पकड पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. निकाल जाहीर होताच कळमनुरी शहरात कार्यकर्त्यांनी फटाके फोडत ढोल ताशांच्या गजरात मोठा जल्लोष केला. श्रीराम बांगर यांच्या विजयामागे आमदार संतोष बांगर यांची मजबूत संघटनात्मक ताकद, कार्यकर्त्यांचे जाळे आणि स्थानिक विकास कामांचा प्रभाव दिसून आला आहे. गेल्या काही वर्षांत राबवलेल्या विकास कामांचा लाभ थेट मतपेटीतून मिळाल्याचे बोलले जात आहे.
या विजयामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने बांगर गट अधिक बळकट झाल्याचे चित्र दिसत आहे. विरोधकांसाठी हा निकाल चिंताजनक मानला जात असून कळमनुरीत बांगर गटाचे वर्चस्व कायम राहण्याचे संकेत मिळत आहेत. नंदुरबारमध्ये भाजपला धक्का, शहाद्यात जनता विकास आघाडीची सत्ता. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिकेत भाजपला मोठा धक्का बसला आहे. येथे जनता विकास आघाडीचे अभिजित पाटील यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव करत विजय मिळवला आहे. या निकालामुळे शहाद्यातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत. स्थानिक प्रश्न, नागरी सुविधा आणि विकास कामांवर लक्ष केंद्रित करत जनता विकास आघाडीने प्रभावी प्रचार केला. भाजपची सत्ता असतानाही नागरिकांमधील नाराजीचा फटका पक्षाला बसल्याचे चित्र दिसत आहे. अभिजित पाटील यांच्या विजयानंतर समर्थकांनी शहरात आनंदोत्सव साजरा केला. या निकालामुळे नंदुरबार जिल्ह्यात भाजपसाठी धोक्याची घंटा वाजल्याचे राजकीय विश्लेषक सांगत आहेत. आगामी निवडणुकांमध्ये भाजपला येथे नव्याने रणनीती आखावी लागणार आहे. अमरावती जिल्ह्याचा निकाल, चांदूर बाजारात प्रहार, अचलपूरमध्ये भाजप. अमरावती जिल्ह्यात नगरपरिषद निवडणुकांचे निकाल मिश्र स्वरूपाचे लागले आहेत. चांदूर बाजार नगरपरिषदेत प्रहार संघटनेच्या मनीषा नागलिया विजयी झाले आहेत. या विजयामुळे बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेची ताकद पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. स्थानिक प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेत प्रहार संघटनेने मतदारांचा विश्वास मिळवला. शेतकरी, कामगार आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नांवर केलेल्या आंदोलनांचा फायदा झाल्याचे बोलले जात आहे. मात्र अचलपूरमध्ये प्रहार संघटनेला धक्का बसला असून भाजपच्या रुपाली मातने नगराध्यक्षपदी निवडून आले आहेत. या विजयामुळे अचलपूरमध्ये भाजपचे वर्चस्व अधिक मजबूत झाले आहे. बच्चू कडूसाठी हा निकाल धक्कादायक मानला जात आहे. अजित पवार गटाला धक्का, गेवराईत गीता पवार विजयी. बीड जिल्ह्यातील गेवराई नगरपरिषद निवडणुकीत अजित पवार गटाचा मोठा धक्का बसला आहे. येथील आमदार विजयसिंह पंडित यांच्या गटाचा पराभव झाला असून माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या भावजे गीता पवार विजयी झाले आहेत. या विजयामुळे पवार कुटुंबाच्या राजकीय पुनरागमनाचा संकेत मानला जात आहे. स्थानिक पातळीवर जुनी नाती, सामाजिक संपर्क आणि कार्यकर्त्यांची ताकद गीता पवार यांच्या पाठीशी उभी राहिली आहे. या निकालामुळे गेवराईमधील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत आणि अजित पवार गटासाठी हा मोठा इशारा मानला जात आहे. अक्कलकोटमध्ये भाजपचे वर्चस्व, मैंदर्गीत क्लीन स्वीप. सोलापूर जिल्ह्यातील मैंदर्गी नगरपरिषदेत भाजपने इतिहास रचला आहे. येथे सतरापैकी सतरा जागा भाजपने जिंकत पूर्ण बहुमत मिळवले आहे. अंजली बाजारमठ नगराध्यक्षपदी विजयी झाले आहेत. या निकालामुळे भाजपच्या संघटन शक्तीचे उत्तम उदाहरण मानले जात आहे. बूथ पातळीवरील नियोजन, प्रभावी प्रचार आणि स्थानिक नेतृत्व याचा थेट फायदा पक्षाला झाला आहे. मैंदर्गीत विरोधक पूर्णपणे नामोहरम झाल्याचे चित्र दिसत असून अक्कलकोट तालुक्यात भाजपचे वर्चस्व अधिक ठळक झाले आहे.
भगूरमध्ये राष्ट्रवादीची सरशी, प्रेरणा बलकवडे नगराध्यक्ष. नाशिक जिल्ह्यातील भगूर नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने यश मिळवले आहे. प्रेरणा बलकवडे नगराध्यक्षपदी विजयी झाले आहेत. या विजयामुळे नाशिक जिल्ह्यात अजित पवार गटाची ताकद कायम असल्याचे स्पष्ट झाले आहे. स्थानिक विकास कामे, महिला मतदारांचा पाठिंबा आणि संघटनात्मक ताकद याचा फायदा राष्ट्रवादीला झाला आहे. भगूरमध्ये राष्ट्रवादीची पकड अधिक मजबूत झाली असून आगामी निवडणुकांसाठी हा विजय महत्त्वाचा मानला जात आहे. बार्शीत ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का, भाजपची एकाहाती सत्ता. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी नगर परिषदेत भाजपची एकाहाती सत्ता आली आहे. येथे तेजस्विनी कथले विजयी झाले असून आमदार दिलीप सोपल यांच्या गटाला मोठा धक्का बसला आहे. ठाकरे गटासाठी हा निकाल अत्यंत निराशाजनक मानला जात आहे. बार्शीसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी सत्ता गमावल्याने राजकीय चर्चांना उधाण आल्याचे चित्र आहे. भाजपने स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करत मतदारांचा विश्वास संपादन केला. अणदूर नगरपरिषद बिनविरोध, प्राजक्ता पाटील पहिल्या नगराध्यक्ष. सोलापूर जिल्ह्यातील अणदूर नगरपरिषद अखेर बिनविरोध घोषित करण्यात आली आहे. प्राजक्ता पाटील या अणदूरच्या पहिल्या नगराध्यक्ष ठरल्या आहेत. कोणताही विरोध नसल्याने हा निवड ऐतिहासिक ठरला आहे. सर्व गटांमध्ये झालेल्या सहमतीमुळे हा निर्णय घेण्यात आल्याचे सांगितले जाते. अणदूर नगरपरिषदेसाठी हा एक नवा अध्याय मानला जात आहे. नाशिक जिल्ह्यात महायुतीचे वर्चस्व, विरोधकांना थातेही नाही. नाशिक जिल्ह्यातील नगरपरिषद निवडणुकांत महायुतीचे वर्चस्व स्पष्टपणे दिसून आले आहे. सिन्नरमध्ये अजित पवार गट तर येवला आणि नांदगाव इतर ठिकाणी शिंदेसेना आणि भाजपचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत. या निवडणुकीत ठाकरे गट आणि शरद पवार गटाला खातेही उघडता आले नाही. ही बाब राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. या महायुतीच्या यशामुळे आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने नाशिक जिल्हा महायुतीचा मजबूत गड बनत असल्याचे स्पष्ट झाले आहे. आज सराफ बाजारात सोन्याच्या दरात कमालीची तेजी पाहायला मिळत आहे. शुद्ध सोने म्हणजे चोवीस कॅरेट सोने एक लाख एकोणचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद रुपये प्रति तोळा म्हणजेच दहा ग्राम असा विक्रमी टप्पा गाठला आहे. तर दागिन्यांचे सोने म्हणजेच बावीस कॅरेट सोने एक लाख अठ्ठावीस हजार चारशे पंधरा रुपये इतका आहे. केवळ सोनेच नाही तर चांदीनेही इतिहास रचला आहे आणि चांदीचा भाव प्रति किलो दोन लाख चौदा हजार रुपयांच्या वर गेला आहे. जागतिक बाजारातील अस्थिरता आणि लग्नसराईमुळे वाढलेली मागणी ही या दरवाढीची मुख्य कारणे सांगितली जात आहेत. जर तुम्ही आज सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला तुमच्या खिशावर मोठा भार सोसावा लागणार आहे. आजच्या दरात जीएसटी आणि मेकिंग चार्जेसचा समावेश नसल्यामुळे प्रत्यक्ष दुकानात हे दर थोडे अधिक असू शकतात.